हॅलो स्टुडंट, आजच्या लाईव्ह क्लासमध्ये मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत to be आणि to have मधील डिफरन्स. त्यापूर्वी स्टुडंट्स, तुम्हाला एक सूचना सांगायची आहे. उद्यापासून आपण दररोज संध्याकाळी 7:45 वाजता लाईव्ह क्लास घेणार आहोत. या लाईव्ह मध्ये तुम्हाला ग्रामरचा अभ्यास करायला मिळणार आहे. आपण काय काय घेणार आहोत या लाईव्ह क्लासेसमध्ये, तर आपण बेसिक ग्रामर पासून सुरुवात करणार आहोत आणि कम्प्लीट ग्रामर होईपर्यंत दररोज आपला लाईव्ह क्लास असणार आहे. म्हणजे ज्याच्यामध्ये तुमचं बेसिक ग्रामर पक्क केलं जाईल, पाया पक्का केला जाईल, अगदी वर्ब पासून, क्रियापदापासून सुरुवात होईल. त्यामध्ये Tense घेतला जाईल, व्हॉइस घेतलं जाईल, इतर ग्रॅमॅटिकल पार्ट असतील, क्वेश्चन टॅग असेल, डायरेक्ट इनडायरेक्ट असेल, पार्ट्स ऑफ स्पीच, सगळं काही. ओके, सो त्याचबरोबर सध्या एक्झाम्स येत आहेत. सो येणाऱ्या एक्झामच्या दृष्टीनं सुद्धा तयारी म्हणून फर्स्ट टर्मच्या एक्झाम आहे, त्याचबरोबर दहावी बोर्डच्या एक्झामची तयारी, या सगळ्या गोष्टी आपण या संध्याकाळच्या क्लासमध्ये घेणार आहोत. हा क्लास सोमवार ते शुक्रवार चालणार आहे आणि त्याच्यानंतर शनिवार आणि रविवार आपण पुन्हा लाईव्ह क्लास घेणारच आहोत, परंतु त्यामध्ये आपण वाचन शिकणार आहोत. सो रीडिंग शिकणार आहोत आपण शनिवार रविवार. सो टाइम आणि सर्व गोष्टी तुम्हाला क्लिअर झाल्या असतील. सो आता बघूया आपण की to be आणि to have मध्ये नेमका काय फरक असतो. ओके, सो बघा, तुम्हाला जर काही शंका असतील तर त्याही तुम्ही विचारायच्यात. आधी सुरुवातीला बघूया आपण, मग शेवटी मी तुम्हाला माझं शिकवणं झाल्यावर वेळ देईल डाऊट सेशनसाठी, तेव्हा तुम्ही डाऊट विचारू शकता. ओके, सो बघा, to be चे क्रियापद आणि to have चे क्रियापद ह्या दोन्हीमध्ये नेमका फरक काय असतो. सो स्टुडंट, पहिले तर तुम्हाला to be आणि to have हे क्रियापद कोणते कोणते असतात सो हे माहिती पाहिजे. सो to be चे जे क्रियापद आहे ते प्रेझेंट मध्ये येत असतात, am, is, are. तसेच पास्ट मध्ये येतात पहा वॉज आणि वर. फ्युचर मधले जे क्रियापद आहेत ते आपण वापरत असतो will be आणि शाल बी. जनरली सगळीकडे will be वापरल्या चाललेलं आहे. सो हे झाले आपले to be चे क्रियापद. त्यानंतर to have. So to have चे क्रियापद कोणते कोणते असतात? सो पुन्हा to have च्या क्रियापदासाठी प्रेझेंट साठी आपण to have चे क्रियापद वापरत असतो हॅव आणि हॅज. पास्ट साठी आपण वापरत असतो हॅड. ओके, आणि फ्युचर साठी आपण वापरत असतो will have किंवा शॅल have. पण आता शॅल हॅवचा वापर खूप कमी होत चाललेला आहे, सो आपण सगळीकडे will have वापरत असतो. बेसिकली आता तुम्हाला सगळ्यांना हे माहिती असेल की हे सर्व क्रियापद आपण कोणत्या सब्जेक्ट पुढे कोणता वापरतो तेही तुम्हाला सांगेलच. सो हे जे सर्व क्रियापद आहेत यामध्ये बघा नेमका अर्थ काय असतो. सो आहे, Am is are म्हणजे आहे, वॉज वर म्हणजे होता आणि फ्युचर मध्ये अर्थ असेल असेल, म्हणजे एखादी गोष्ट माझ्याकडे असेल, असे हे अर्थ असतात. एम is R, M म्हणजे आहे, इज म्हणजे आहे, आर म्हणजे आहे किंवा आहेत आणि वॉज वर होता, होती, होते आणि will be चा अर्थ असेल, असेल, एखादी गोष्ट असेल, माझ्याकडे असेल. तसंच to have चे जे क्रियापद असतात तर यांचा अर्थ असतो एखादी गोष्ट जवळ आहे, जवळ आहे किंवा एखादी गोष्ट मालकीची आहे, प्रॉपर्टी आपली आहे. ठीक आहे. सो एखादी गोष्ट मालकीची आहे, माझी आहे असं जेव्हा आपण सांगत असतो त्यावेळेस आपण to have चे क्रियापद वापरत असतो. हा बेसिक डिफरन्स अर्थामधला आपण आधी समजून घेऊया. सो ॲम is आरचे वाक्य जेव्हा आपल्याला बनवायचे असतात किंवा आपण कुठे वापरायचे ॲम is आरचे क्रियापद, तर जर एखादी गोष्ट आहे त्या अर्थाने येत असेल, होता किंवा असेल या अर्थाने असेल तेव्हा. आणि मग to have चे क्रियापद कुठे वापरायचे असतात, तर एखादी गोष्ट माझी आहे असं जेव्हा सांगायचं तेव्हा to have. कसं, तर ते आपण डिफरन्सनी बघूया. सपोज बघा, आता मी सुरुवातीला सांगते तुम्हाला, to be चे क्रियापद आपण घेऊया. To be च्या क्रियापदांसाठीचे वाक्य आपण कशा पद्धतीचे असतील की सपोज मी एक विद्यार्थी आहे, मी एक विद्यार्थी आहे असं वाक्य असेल तर आपण कसं वाक्य करतो, I am a student. का ॲम लिहिलं मी, कारण आहे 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 अर्थाचं मला वाक्य हवं आहे. सो त्यासाठी आपण आहे साठी आपण हे क्रियापद घेतो आणि आहे या अर्थासाठी आपण ॲम किंवा इज वापरत असतो, पण आयच्या पुढे नेहमी ॲम येतो. I am ही रामसीताची जशी जोडी असते तशी ॲम ची जोडी असते, आयच्या पुढे नेहमी ॲमच येत असतो. So I am a student. Okay. So तशाच प्रकारे तो एक विद्यार्थी आहे असं जर वाक्य असेल, तो एक विद्यार्थी आहे. आता तो असेल तर फक्त सब्जेक्ट चेंज होईल, तो एक विद्यार्थी आहे. तुम्ही होता घेतलं तर तुम्हाला वॉज लिहावं लागेल. Okay, so he is a student, तो एक विद्यार्थी आहे. ओके, सो बघा आता आपण एखादी गोष्ट आहे या अर्थाने असेल. आता माझ्याकडे मी श्रीमंत होते असं जर वाक्य असेल, मी श्रीमंत होते, श्रीमंत होते. बघा आता असं जर वाक्य असेल तर आपण कसं वाक्य घेतो? आय. आता होते, होतेसाठी होता, होती, होते. सो आयच्या पुढे मला नेहमीच घ्यावं लागेल वॉज. I was rich, मी श्रीमंत होते. ओके, सो या पद्धतीनं आपण जर सब्जेक्ट चेंज केला, या आयच्या ऐवजी आपण जर समजा ही म्हणजे तो सब्जेक्ट घेतला तर हेल्पिंग वर्ब बदलतं. क्लिअर? आता फ्युचरमध्ये जर असेल तर माझ्याकडे एखादी वस्तू असेल, सो त्या पद्धतीनं, किंवा मी डॉक्टर होईल, I will be a doctor, me doctor होईल, अशा पद्धतीचं वाक्य असेल. आता बघा महत्वाचा फरक आपण बघतो आहोत की काय आहे बरं to be आणि to have मध्ये नेमका बदल काय करायचा असतो, फरक काय, कुठे वापरू मी to be, कुठे वापरावं to have. So बघा to have आपण केव्हा वापरत असतो? आपल्याकडे आपली एखादी वस्तू आहे असं जेव्हा सांगायचं असतं तेव्हा आपण to have वापरत असतो. जसं की समजा मला सांगायचं आहे की मला एक पेन आहे, मला एक पेन आहे. सो मला म्हणायचं आहे की मला एक पेन आहे किंवा माझ्याजवळ एक पेन आहे, मला एक पेन आहे, किंवा मला म्हणायचंय माझ्याजवळ एक पेन आहे, दोन्हीचा अर्थ सेमच आहे. ओके, सो आता इथे मी किंवा मलासाठी आपण घेत असतो आय. आता ही पेन माझी आहे, माझी, सो माझी आहे असा जर अर्थ येत असेल तर त्यावेळेस आपल्याला हे क्रियापद वापरायचे to हॅवचे. क्लिअर? सो आता आपल्याला काय करावं लागेल की माझ्याजवळ पेन आहे, मग आहे आहे, सो आहे असेल तर माझ्याजवळ आहे यासाठी have has वापरतो आपण. सो आयच्या पुढे आपल्याला वापरावं लागेल have. I have a pen, a pen, माझ्याजवळ एक पेन आहे. क्लिअर? ओके. सो बघा आपल्याला जर म्हणायचं असेल की माझ्याजवळ काय आहे, सपोज मला म्हणायचं की त्याच्याजवळ किंवा माझ्या पप्पांजवळ पैसे आहे, सो मग आपण काय घेणार, माझ्या पप्पाजवळ पैसे आहेत, पैसे आहेत. बघा आता पहिले तर क्लिअर करायचं की टू बीचं क्रियापद घ्यायचंय का टू हॅवचं क्रियापद घ्यायचंय. बघा आता जवळ आहेत म्हणजे ते पैसे त्यांचे आहेत, त्यांच्याकडे पैसे आहेत. म्हणजे एखादी वस्तू माझ्याजवळ आहे, माझी आहे, माझ्याकडे आहे, त्याच्याकडे आहे, त्यांच्याकडे आहे, अशा अर्थाचे वाक्य जेव्हा येतात तेव्हा आपल्याला घ्यावा लागतो to have. हा डिफरन्स लक्षात घ्या. एखादी वस्तू आपल्याकडे आहे असं जेव्हा वाक्य घ्यायचं तेव्हाच आपल्याला टू हॅवचे क्रियापद घ्यावे लागतात. मग आता इथे सब्जेक्ट आहे माझे पप्पा, म्हणून माय पप्पासाठी तुम्ही पप्पा लिहू शकता किंवा माय फादर लिहू शकता.
My father. आता माय फादरच्या पुढे आपल्याला to हॅवचं क्रियापद हॅज घ्यावं लागतं. हॅव घेत नसतो आपण, लक्षात घ्या. बऱ्याच वेळेस वडील, माझे वडील आपण रिस्पेक्टफुली ते म्हणतो. सो इंग्लिशमध्ये पण मग तुम्ही ते म्हणजे अनेक वचने धराल आणि अनेक वचनासाठी आपण हॅव घेतो. सो तुम्ही हॅव घ्याल, पण असं करायचं नसतं. सो my father जो आहे तो सिंग्युलरच गृहीत धरून सिंग्युलरच तो असतो. सो इंग्लिशमध्ये त्यापुढे हॅज क्रियापद येतं, हॅव कधी पण घेऊ नका. सो my father has, काय आहे त्यांच्याजवळ? पैसे. My father has money. माझ्या वडिलांजवळ पैसे आहेत. क्लिअर? आता सपोज ह्याच गोष्टी आहेतच्या ऐवजी माझ्याजवळ होत्या सांगायचं आहे. माझ्याकडे एक पेन होता, I had a pen. फक्त हॅवच्या ऐवजी सिम्पली काय लिहायचं? Had. I had a pen. माझ्या पप्पाजवळ पैसे होते तर काय म्हणाल? My father had money. कारण हॅड म्हणजे काय? हॅड म्हणजे होते. ओके, हॅड म्हणजे होता, होती, होते. आणि हे आहेत, माझ्या जवळ आहेत, नुसतं आहेत नाही बरं का, हे माझ्या जवळ आहे. सो हे असेल, माझ्या जवळ असेल, असेल. Okay, I will have money, माझ्याकडे पैसे असतील. I will have money. I will have a new dress, माझ्याजवळ एक नवीन ड्रेस असेल. क्लिअर? सो आता बघा, हे वाक्य जेव्हा आपण लिहितो तेव्हा तुम्हाला क्लिअर व्हायला पाहिजे. इथं पण आहे आहे, इथं पण आहे आहे. मग आहे म्हटलं की विद्यार्थी कन्फ्यूज होतात, तुम्हाला गोंधळून जाल तुम्ही. आहे इथं पण आहे, इथं पण आहे, मग आता to be घेऊ का to have घेऊ? तर फरक लक्षात आला असेल. जवळ आहे, आपले आहेत, आपली एखादी गोष्ट आहे असा अर्थाने आहे शब्द आलेला असेल तर त्यावेळेस आपल्याला टू हॅवची क्रियापदं घ्यावी लागतात. ओके, आणि त्याऐवजी आपण to be कुठे घेतो तर जिथे वस्तू आपली आहे असा अर्थ नसतो, पण वाक्यामध्ये आहे, होते, असेल असा अर्थ असेल. पण त्यामधनं इथे बघा कुठे हे विद्यार्थी आहे, विद्यार्थी आहे, विद्यार्थी काही आपला आहे का? नाही, आपला आहे असा अर्थाने ते वाक्य नाहीये. ही वस्तू आपली आहे अशा अर्थाने ते नाहीये. म्हणजे ज्यावेळेस माझं आहे असा अर्थ असेल तेव्हा to have वापरा, आणि ज्यावेळेस माझा आहे असा अर्थ नसेल परंतु तरी पण आहे आहे असाच अर्थ असेल, पण त्यामधनं कुठलीही वस्तू माझी आहे हे क्लिअर होत नसेल तर तेव्हा to be वापरायचे, आणि जर जवळ आपली आहे वस्तू तर to have वापरायचं आहे. I hope की तुम्हाला हा जो डिफरन्स आहे तो तुमच्या लक्षात आलेला असणार आहे. सो आता जर काही डाऊट असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर टाकायचा आहे. ओके.
ओके स्टुडंट, तुमच्या काही डाऊट्स वाटत नाहीत तर डाऊट्स क्लिअर आहेत, तर मग मी आता तुम्हाला वाक्य देते, ते वाक्य त्याचे उत्तर मला ENGLISH मध्ये करून पाठवा कमेंट बॉक्समध्ये. बघूया आपण आता, म्हणजे तुम्हाला टॉपिक समजला असेल तर तुम्ही उत्तर नक्कीच लिहू शकणार आहात. समजा वाक्य असं आहे, मी रूम मध्ये आहे. ओके, मी रूम मध्ये आहे. आणखी एक वाक्य घेऊया आपण आणि बघा ते वाक्य असणार आहे, त्याच्याजवळ एक वही आहे. त्याच्याजवळ एक वही आहे. ओके, सो आता हे दोन्ही वाक्य मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा बरं. बघूया आन्सर कोणाकोणाचे करेक्ट येतात. येस येस, आन्सर येत आहे. Yes Anushka, right answer. Anushka, your answer is right. Okay, now next is coming.
सो स्टुडंट्स, काही विद्यार्थ्यांना कदाचित ब्लर दिसत असेल किंवा क्लिअर दिसत नसेल तर त्या विद्यार्थ्यांनी तुमच्या व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, तुमचा जिथे व्हिडिओ चालू आहे तिथे वरच्या बाजूला पहा, वरच्या बाजूला तुम्हाला डॉट दिसतील, तर तिथं क्लिअर तुम्ही क्लिक करा, त्याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओची क्वालिटी येते 720 किंवा त्यापेक्षा जास्त क्वालिटीवर तुम्ही पाहावं लागेल, म्हणजे तुम्हाला क्लिअर दिसेल. ओके, सो व्हिडिओची क्वालिटी वाढवून पहा, तुम्हाला क्लिअर दिसेल. ओके, सो बघा आन्सर आहे, करेक्ट आन्सर दिलेला आहे बऱ्याच जणांनी. सो आन्सर आहे बघा, I am कुठे आहे? रूम मध्ये, in the room, I am in the room. Okay, त्याच्याजवळ एक वही आहे, त्याच्याजवळ. आता प्रश्न पडतो की त्याच्यासाठी काय लिहायचं, तर त्यासाठी बेसिक क्लिअर असणं गरजेचं असतं. ही शब्द, ही म्हणजे तो किंवा त्याच्याजवळ किंवा त्याला अशा अर्थाने वाक्य असतं. सो बघा, he has, ही म्हणजे तो किंवा त्याला किंवा त्याच्याजवळ अशा अर्थाने, त्याला एक वही आहे असं जरी आलं असतं, समजा आता हे त्याच्या जवळच्या ऐवजी आपण इथे त्याला शब्द घेतला तर असंही वाक्य येतं की त्याला एक वही आहे, त्याला एक वही आहे. आपण असं सहज म्हणतो, त्याला आहे ना एक वही, त्याला एक ड्रेस आहे, त्याला एक वही आहे, त्याला एक बुक आहे, त्याला एक नोटबुक आहे. सो त्याला अशा अर्थाने सुद्धा आपण हीच शब्द वापरत असतो. त्याच्याजवळ यासाठी पण आपण हीच शब्द वापरत असतो. So he has a notebook आहे की नाही, म्हणजे कळतो आपल्याला, परंतु आपल्याला एक्झॅक्ट शब्द सापडत नसतात. सो त्यासाठी म्हणून बेसिक बघा, शॉर्ट्स मध्ये मी तुम्हाला बेसिकची एक सिरीज सुरू केलेली आहे. 1 मिनिट, तुम्हाला माहिती आहे एकाच मिनिटाचे शॉर्ट्स असतात. सो त्या शॉर्ट्समध्ये तुम्ही जरूर पहा. शॉर्टमध्ये मी बेसिक टाकायला सुरुवात केलेली आहे की खूप जणांचं खूप बेसिक कच्चं असतं. सो ते बेसिक तुम्ही जरूर पहा आणि ते नुसतं लिहून घेऊ नका, तर ते पाठ करा. म्हणजे असे जे कन्फ्युजन असतात त्याच्याजवळ त्याला काय शब्द घ्यावा हे कळत नाही. सो हा बेसिक भाग जो आहे तो तुमचा त्या शॉर्ट्स मधून क्लिअर होत जाईल. ओके, सो पुन्हा एक वेळेस सांगते आहे की दररोज संध्याकाळी आपण लाईव्ह घेणार आहोत, परंतु उद्यापासूनचा लाईव्हचा टाइम असणार आहे संध्याकाळी 7:45 वाजता. सो जास्तीत जास्त जणांना आपली लिंक जी आहे ती तुम्ही शेअर करत राहा. दररोज संध्याकाळी 7:45ला आपण उद्यापासून दररोज भेटणार आहोत. अगदी सोमवारपासून रविवारपर्यंत आपण भेटणार आहोत. फक्त सोमवार ते शुक्रवार आपण ग्रामर, बेसिक ग्रामर पासून सुरुवात करणार आहोत, पूर्ण ग्रामर घेणार आहोत. आणि शनिवार आणि रविवार हे 2 दिवस आपण त्यामध्ये रीडिंग आणि रीडिंगशी संबंधित जो काही भाग असेल, डाऊट्स असतील, तो भाग आपण इथे शिकवणार आहोत. ओके, सो दररोजचा लाईव्ह जॉईन करायला अजिबात विसरू नका. आजचा हा जो भाग आहे तो आपण इथेच थांबवूया.
त्यानंतर उद्याच्या भागामध्ये आपण संपूर्ण बेसिक पासून आपण सुरुवात करणार आहोत. सो नक्कीच जॉईन करा. Thank you so much for watching. Thank you.